नमस्कार. वर्षातील शेवटच्या चंद्रग्रहणाचा तुमच्या राशीवर काय परिणाम होईल आणि दोष टाळण्यासाठी उत्तम उपाय आपण जाणून घेऊया. 7 सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण कुंभ राशीच्या पूर्व भाद्रपद नक्षत्रात होईल. कुंभ ही वायुतत्व राशी आहे आणि शनीची मूळ त्रिकोणी राशी आहे. त्यामुळे हे ग्रहण राजकारण, जागतिक अर्थव्यवस्था आणि सामाजिक चळवळीत मोठे बदल घडवून आणू शकते. भारतासह जगाच्या सर्व भागात दिसणारे हे ग्रहण ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे ठरणार आहे, कारण त्याचवेळी शनी वक्री होईल आणि मंगळ शनी संस्थापक योग देखील तयार होईल. चंद्रग्रहणाचा देश आणि जगासह 12 राशीवर कसा परिणाम होईल आणि त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी कोणते उपाय केले जातील ते जाणून घेऊया. देश आणि जगावर ग्रहणाचा परिणाम असा होईल. नैसर्गिक आपत्तीमध्ये भूकंप, सुनामी, ज्वालामुखी यासारख्या घटना घडतील. राजकारणामध्ये भारतात विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांच्यातील संघर्ष तीव्र होईल. जागतिक राजकारणामध्ये युरोप आणि आशियातील देशांमध्ये आर्थिक अस्थिरता होईल. भारतामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान आणि अवकाश क्षेत्रामध्ये मोठे यश मिळेल. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. ग्रहण काळात घरातच राहावे. तीक्ष्ण किंवा टोकदार वस्तू वापरू नका. मंत्राचा जप करा किंवा रामाचे नाव घ्या आणि कुलदेवी देवतेचे नामस्मरण करा. चंद्रग्रहण संपल्यानंतर स्नान करा आणि शुद्धीकरण करा. चंद्रग्रहणाचा 12 राशीवर परिणाम कसा होईल ते पाहूया. ग्रहण ही भीतीची संधी नाही तर आत्मशुद्धीची संधी आहे. जर आपण ग्रहकाळात जप, दान आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण केले तर आपल्याला ग्रहणाच्या दुष्परिणामापासून मुक्तता मिळते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते. ग्रहणाचे दोष टाळण्यासाठी कोणत्या राशीने कोणता उपाय करावा हे जाणून घेऊया. पहिली आहे मेष रास. मानसिक ताण, कामाच्या ठिकाणी चढ उतार, आरोग्यावर परिणाम होईल. उपाय आहे ग्रहणानंतर हनुमान चालीसा पाठ करा. तांब्याच्या भांड्यात पाणी अर्पण करा. दुसरी रास आहे वृषभ रास. कौटुंबिक वाद आणि वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित समस्या. उपाय आहे पांढरे कपडे आणि दूध दान करा. शुक्र मंत्राचा जप करावा. तिसरी रास आहे मिथुन रास. नोकरी व्यवसायात अनिश्चितता, मुलांची चिंता. उपाय आहे हिरवे कपडे घाला, हरभरा आणि पैसा दान करावा, बुधाला जल अर्पण करावे. नंतरची रास आहे कर्क. आरोग्यावर परिणाम होईल, मानसिक अस्थिरता शक्य आहे. उपाय आहे ग्रहणानंतर गंगाजलाने स्नान करा, तांदूळ आणि दूध दान करा. नंतरची रास आहे सिंह रास. वैवाहिक जीवनात आणि भागीदारीत मतभेद. उपाय आहे ग्रहणानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करावे. ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. नंतरची रास आहे कन्या रास. कामात अडथळे, आर्थिक नुकसान होण्याची शक्यता. उपाय आहे दुर्गा सप्तशतीचा जप करावा, हिरव्या भाज्या आणि हरभरा दान करावा. नंतरची रास आहे तूळ रास. प्रेमसंबंध आणि मुलामध्ये अडथळे. उपाय आहे देवी लक्ष्मीची पूजा करावी, मुलींना खीर आणि कपडे दान करावे. नंतरची रास आहे वृश्चिक रास. कुटुंबातील मतभेद आणि जमीन आणि मालमत्तेशी संबंधित तणाव असेल. उपाय आहे ग्रहणानंतर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे, लाल कपडे आणि मसूर दान करावे. नंतरची रास आहे धनुरास. शिक्षण आणि प्रवासामध्ये अडथळे, भावांशी मतभेद.
उपाय आहे विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, पिवळ्या वस्तू आणि हळद दान करावे. नंतरची रास आहे मकर रास. पैशाचे नुकसान आणि मानसिक अस्वस्थता. उपाय आहे शनिदेवाच्या मंदिरात दिवा लावावा, तीळ आणि तेल दान करावे. नंतरची रास आहे कुंभ रास. हे ग्रहण तुमच्या राशीत आहे. जीवनात अचानक बदल, निर्णयामुळे गोंधळ होईल. उपाय आहे ग्रहणानंतर महामृत्युंजयाचा जप करावा, तीळ, तेल आणि उडीद दान करावे. आणि शेवटची रास आहे मीन रास. शांतीचा अभाव, झोपेची समस्या. उपाय आहे पूर्वजांना तर्पण अर्पण करा, तुळशीवर दिवा लावा. ज्यांच्या राशीला साडेसाती आहे त्यांनी ग्रहण काळ पाळावा. त्यावेळेत अन्न आणि पाणी ग्रहण करू नये. वेध लागण्यापूर्वी अन्न आणि पाण्यामध्ये तुळशीचे पाने टाकावेत. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.